हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. देवपूजा, चहा पाणी, नाश्ता वगैरे झाला आहे. आता स्वयंपाक काय करायचा ते बघते आणि परत भेटते. आहे का पेन? तर सकाळसाठी पावटा आणि भेंडी हे दोन मेनू करायचं ठरवलं. पावट्याची भाजी करायची होती, त्याच्यासाठी पावटा 5-6 तास भिजत घातला. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो कापून घेतला. 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धना पावडर आणि किंचित मीठ घेतलं. कढईत तेल तापत ठेवलं, जिरे मोहरी टाकली, ते तडतडल्यावर कांदा टाकला आणि तो परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकते. भाजीत घालण्यासाठी 1 ग्लास पाणी गरम होत ठेवलं. गरम पाण्याने भाजीची टेस्ट छान लागते. गरम झाला आहे, त्यात टोमॅटो टाकून देते. टोमॅटो पण चांगला शिजला आहे. काढलेले मसाले त्यात टाकून देते. हे चांगलं परतलं आहे, त्यात पावटा टाकून देते. थोडंसं परतून घेते. हे चांगलं परतून झालं, त्यात गरम पाणी टाकलं. पावटा उकडलेला होता, त्याच्यामुळे 5 ते 7 मिनिटात भाजी शिजून जाते. आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकते. हा ऑप्शनल आहे, टाकलाच पाहिजे असं काही नाही. शेवटी आवड प्रत्येकाची वेगळी असते. खूप छान पावट्याची भाजी तयार झाली. मिस्टरांसाठी जेवणाचं ताट बनवलं. चपाती, भेंडीची भाजी, पावटाची भाजी, खुरासणीची चटणी, तिळाची चटणी. जेवण वगैरे झाल्यानंतर दोघांसाठी मस्त कोकम सरबत बनवला. तसं तर यांना चहाच आवडतो जास्त, परंतु खूप कडक उन्हाळा आहे, त्याच्यामुळे कोकम सरबतच घेतो दुपारी दररोज. घरातली कामं आवरली, आता दुपार झाली आणि वेळ आहे तर मोरिंगाची पावडर करते. मोरिंगाची पावडर म्हणजे आपल्या शेवग्याच्या पानांची पावडर. त्याच्यासाठी मी काल शेवग्याचा पाला आणला होता, स्वच्छ धुतला, निवडला, स्टेनरमध्ये थोडा निथळत ठेवला आणि घरातल्या रूम टेम्परेचरवर फॅनखाली कॉटनच्या कपड्यावर वाळत घातला होता. तर अशा प्रकारे मस्त पाला वाळला आहे. आवाजावरून तुम्हाला अंदाज येत असेल, छान वाळला आहे. मोरिंगाची पावडर करतेच आहे, तर त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊ. याच्या झाडाला कल्पवृक्ष म्हटलं तरी चालेल. याच्या पानांचा पण उपयोग होतो, शेंगांचा पण उपयोग होतो. पानांपासून, शेंगांपासून दोन्हीच्या मार्फत त्याची पावडर केली जाते. तर मोरिंगा पावडर म्हणून ती बाजारात आपल्याला सहज उपलब्ध होते. नाही बाजारात तर ऑनलाईनसुद्धा भेटते. काही कॅप्सूल पण निघाले आहे आणि त्याचे फायदे तर खूपच आहे, सांगितलं तर वेळ नाही पुरणार, तरी पण थोडेसे मला जेवढे माहिती आहे तेवढे सांगते.
याच्यापासून प्रोटीन, विटामिन, मिनरल्स भरपूर मिळतात. स्किन, केस आणि ब्रेनसाठी पण चांगलं आहे. BP नियंत्रित राहतो, हार्मोन्स नियंत्रित राहतात, असे भरपूर फायदे. त्याच्यामुळे प्रत्येकाने मोरिंगाचा वापर कोणत्या ना कोणत्या माध्यमातून करावा, आपल्या मुलांसाठी, आपल्यासाठी पण करावा. सावलीत पानं वाळवले त्याच्यामुळे हिरवागार छान कलर आला. दह्यात टाकून थोडीशी खाऊ शकता किंवा ताकात टाकून घ्या किंवा मग आपण पराठे बनवतो त्याच्यात टाकले तरी चालेल. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ते आपल्या पोटात गेली म्हणजे बस. तर ह्या दोन नाणी आहे माझ्या, ही सुनीता नानी आणि त्या सविता नानी. खूप दिवसांनी आल्या आज आमच्याकडं. भाड्याला भरपूर पैसे लागले असतील त्यांना, द्यायला लावते जावयाला. नानी त्या येऊन गेल्या. आता आमच्या दोघांसाठी चहा ठेवते. घड्याळाचा काटा 4वर गेला की लगेच चहाची तलप येते. 7 वाजून गेले, देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाक काही झाला आहे, काही बाकी आहे. दीदीची, तिच्या पप्पांची, दोघांची वाट बघू राहिले. तर आज संध्याकाळचा मेन्यू मस्त रगडा पॅटीस आणि मसाले भात. तर रगडा पॅटीस मी घरीच बनवला. बाहेर खायला जाण्यापेक्षा घरीच बनवलेलं केव्हा पण चांगलं असतं, ते हायजेनिक असतं आणि आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं असतं. तसे आमचे जेवण संध्याकाळी लवकर असतात, 7:30च्या अगोदर असतात आणि सकाळी 9:30 वाजता नाश्ता असतो आणि 11 वाजता जेवण असतं. तर जेवणं वगैरे घरातली सर्व कामे आवरली आहे आणि आजच्या व्हिडिओची इथंच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.